तिचं खाणं बघ खाणं, तिला मांडी घालून बसता येत नाही, काय नाही, नुसतं गिळायचं काम. एक सुद्धा काम नको, धंदा नको. तो चचल बेचल कुठलं कुठलं घास उचलते तिने. जेवणाची तर पद्धत बघ तिची. तिच्या भोक आहेत का नरड्याला नाही काय माहिती. लय गैराती वळण लागलं बाया पुरीला अजिबात. यानं ह्या आजाचा लाड लागलाय. कुठे गेला आजा?
याची
नीट बघत जा.
बघू दे की तिकडच्या घरात कचरा करून आला किती तर चिट्ट्या फाडून फाडून काय फाडायच्या चिट्ट्या कागद इकडं आजाला वह्या आण म्हणती आणि भुगा केला चा चिट्ट्याचा कापून कापून तिकडं घरा भरून. नुसत्या खोड्या करायचं, नुसतं खड्ड्यात घालायचं. एकदा मेले ना मी तुला कळन मग. ती बघ शेंगदाणे कशी काढून टाकते आता. ती आहे का पद्धत? जगमारा टाकले का ते शेंगदाणे त्याच्यात? तू एक का शेंगदाणा ठेव, तुझ्या एक नाकातच घालते ती शेंगदाणा उरलेलं बघ.
ना ते नाकात गेलता की सांगितलं नाही पहिले गेलता ना.
हां गेल तर तेव्हा लहान होती, काढला, आता काढायचं नाही, तसंच बसू द्यायचं तिच्या नाकात.
आणि हरभरा कोणाच्या नाकात गेला?
तीच अवदसा करते, हरभरा घालून घेते, नरड्यात पैसे घालून घेते सगळं. मागे मला ही गोळ्या दिल्या त्या या गोळ्या खाल्ल्या की माझी कमजोरीच चाली, पावरच चाली. मला उठून उभं राहिना, तो जाऊन पडले होते तिकडं मी. ही बाबा काय आता मोरीत बसतो का तिथंच काय आता समाधी घेऊन आलाय?
मान असतोय.
हा का आमुष आहे का?
आज आमचा दाराला बांधायचं, आज मान असतोय.
होय का? हो का?
काय झालं तुम्हाला? आजारी काय?
हा ना, लय आजारी हो का, कमजोरी, उभं राहू दे ना मला लय अशक्तपणा आला हो, गळाटल्या झाले अंग नुसतं.
कमजोर पडले दवाखान्यात?
दवाखान्यात जाऊन आले, दवाखान्यात ते बी गोळ्या खाल्यावर चक्कर यायला लागले.
हा का?
हा ना,
पॉवरफुलच्या गोळ्या दिल्या असेल म्हणून चक्कर यायला लागले.
हा ना, हे असलं करते तू कशाच मानते ती.
दाराला बांधायचे, गाठ सोडायची, दाराला बांधायचं.
हां बरं बनव दरे बांध
मी आंघोळ नाही केल्या.
बांध ना,
आता काय मध्ये
इथून गाठ सोडून बांधायचं असते,
पप्पा मग मी आंघोळ नाही.
सोपं आहे म्हणले. थांबच्या पप्पाला बांधायला लावते. पप्पाला काय नसतं
ते कसं काय विकायला लागलं? ते विकायला लागलं कसं काय?
विकायला विकायचेच आहेत ना ते.
मम्मी किती वेळा चहा गरम करायचा?
गाठ सोडून बांधायचं मान असते, उगं दोरी बांधून केले ते.
ते वाघ गेले काय पाण्यात?
ते मा- मान असते मान्य आहे.
आज आमुष आहे, आज आमुषाचं बांधतात म्हणते.
अरे
हां हे काय होते काय माहिती, आमुषाचं आज बांधावं लागते म्हणते ते. खरे चल चहा पिते.
आज बैल पोळा आहे का?
हा बैलपोळा आहे आज, खरं
मग बैल
हे काढ.
खरं. हा खरं आज ए बैलपोळा आहे आज.
तुला कुणी सांगितलंय तिथं जा, अपची झाल्यावर मग तिकडं घाण आहे तिथे,
ए ह्याला वलांडू नको, तिथंच धुगा बाई, बाहेर थुकायला जागा नाही.
तिथे घाण केस आणि बिस आहेत.
उगं बोलणं खायचं धन. उगं शांत बस रे, उगं खाऊ दे मला.
बंद.
उगाच शहाणपणा करू नको, माझ्या चाड्या सांगतोस मग उग मदत तर करीत नाहीच काय बी.
माझा
लेकीला तर सांगतोस का मदत करायला काहीतरी?
पण तूच सांग.
माझा व्हिडिओ नको काढू.
ए मग बघ मांजर आली.
तुझी लेक बसली मोकळ्या अंगी, काम नको धंदा नको करायसारखी आहे, झाडून झुडून भांडे बिंडे करायसारखी तर अजिबात मदत करीत नाही कसली कामाची.
मग मांजरीकडं
दिलं की बिस्किट तिला आता दिलंय, आता अजून द्यायला बाई मलाच नाही. केवढसा पाच रुपयाचा पुडा आणलाय, त्याच्यातून किती खावं माणसाने, तिला दिलं एकच. काय करावं आता, दिले तर दिले, खाऊ परत आले म्हणून. चहा पिते, गोळी खाते, काय म्हणावं आता.
विचार तिला सगळं थोका गेला असेल खातो.
देत तर नाही कोणते ना, घेते ती तिला पण तसं का.
मग तुला कळत नाही का?
आई, तुझ्या झाडाच्या काड्या अख्ख्या तोडून टाकल्या.
कोण तोडलं?
जा
कवा शिकल्या का उगाच काय म्हणावं?
कड या.
आता मी बघूच ना तिथं आंघोळ करता करता विचार तिला.
तुमचं ध्यानच आहे कोण काय खात आहे ती.
आवडी म्हणून काय माहिती.
आज शाळेत.
सगळ्याचं बोलणं खाते तू आणि माझं जीवन एकच झाले सगळेजण.
तुला देऊ का नाश्ता मम्मी?
इथे बस, इथं इथे कुठं बसतील लांब, इथे बस.
नाश्ता देऊ का?
बिस्किट खाल्ले बाई मी आता.
उपीट खा ना थोडं.
समोर बसून समोर बस. अरे, दाखवून तिथं.
ए जा तिथे आईकडे बस.
हां.
देव नवरदेव बनायचं आहे काय मग आतमध्ये जाऊन? हा लय तयारी तांगूळ चालली दोन तास.
असं तर घरची.
काय मर्यादा ठेवा जरा पाळा.
कसली मर्यादा सांग आता.
काय आणणार आहे मला खायला?
का आणू तुला सांग, का आवडतंय? जे आवडेल ते आणतो, नाही आणलं.